महाराष्ट्र राज्य माजी केंद्रीय अवजड मंत्री माननीय श्री अनंत गीते साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पेण तालुका व पेण शहर पदाधिकारी आणि शिव वाहतूक सेना रायगड. शिवसेना तालुका प्रमुख जगदीश शेठ ठाकूर यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक शिवसेना शिव वाहतूक सेना रायगड पेण. शिव वाहतूक सेना रायगड जिल्हा कार्याध्यक्ष उत्तम वाघ यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक शिवसेना शिव वाहतूक सेना महाराष्ट्र राज्य जिल्हा कमिटी व पेण तालुका आणि शहर पदाधिकारी. शिववाहतूक सेना महाराष्ट्र राज्य अध्यक्ष डॉक्टर महेश पोरे यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून अनेक तरुण पुढे येत आहेत. नुकताच शिववाहतूक सेना महाराष्ट्र राज्य रायगड जिल्हा उपसंघटक पदी रोनिक झेमसे तर शिवसेना वाहतूक सेना महाराष्ट्र राज्य पेण शहर पदी गौरव म्हात्रे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. यावेळी शिववाहतूक सेना महाराष्ट्र राज्य अध्यक्ष डॉक्टर महेश पोरे आणि शिवसेना रायगड उपजिल्हा प्रमुख अविनाश म्हात्रे यांच्या उपस्थितीत त्यांना नियुक्तीपत्र देण्यात आलं आहे. यावेळी शिवसेना वाहतूक सेना रायगड जिल्हा अध्यक्ष अच्युत पाटील, कार्याध्यक्ष उत्तम वाघ, रायगड जिल्हा संघटक विनायक बेलोस्कर, पेण तालुका अध्यक्ष नरेश सोनावणे हे उपस्थित होते.